महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आदी महामानवांना वंदन करून आज या बिळूर नगरीमध्ये माझ्या लोकसभेच्या प्रचाराची आज या ठिकाणी सभा या ठिकाणी होत आहे. या निमित्तानं माझ्या प्रचारासाठी आज बिळूर गावात आलेले जगात एक थोर साहित्यिक, पुतळ्याकार, भटक्या विमुक्त समाजाचे नेते आदरणीय लक्ष्मणरावजी गायकवाडजी, मच्छिंद्र भोसलेजी, श्रावणदादा वाकसे, पांडुरंग वाघमोडे सर, धनाजी गडदे, अमोल पांढरे, सुखदेव कांबळे, या ठिकाणी शिवाजी झिंजे, उपस्थित सर्व बिळूर नगरीतील ग्रामस्थ बंधू आणि भगिनी. बिळूर नगरीमध्ये ज्यावेळी माझी गाडी यायची त्यावेळी या ठिकाणी पी एम पाटील साहेब माझी वाट बघत बसले. त्यामुळे पी एम पाटील साहेबांच्या प्रतिमेशी वंदन करून माझ्या भाषणाची मी या ठिकाणी सुरुवात करणार. कारण या ठिकाणी मला आठवत आहे दोन हजार नऊ सालची माझी आमदारकीची निवडणूक होती आणि एकवीस दिवसात आमदार करण्याची किमया जी आहे आणि त्या या जत तालुक्यात मला जो आशीर्वाद मिळाला त्यातला सगळ्यात मोठा आशीर्वाद जो आहे तो मला या बिळूर नगरीच्या ग्रामपंचायतच्या सगळ्या आपल्या मतदारामधून दिला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचा मी आभार मानेन. एकवीस दिवसात आमदार, गावाची नावं माहीत नाही, रस्ता माहीत नाही, कानडी बराचसा कानडी मुलूक, कानडी भाषा येत नाही. अशा वेळी इथल्या जनतेनं मला भरभरून प्रेम दिलं आणि त्या काळामध्ये ज्यावेळी मी जतमध्ये आलो, बघितलं सगळं उजाड बागरान, सगळी मैलोन मैलं सगळी कुसल सगळी जमिनींचे भाव मी विचारत होतो त्यावेळी फक्त तीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार रुपये एकरी भाव होता. आणि ह्या जत तालुक्याचं काहीतरी करायचं असेल, या जनतेला न्याय द्यायचा असेल तर या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत हा कायम दुष्काळीचा जो कलंक ह्या तालुक्याला आहे तो पुसल्याशिवाय या ठिकाणी या जनतेला न्याय देता येणार नाही. म्हणून मी सगळी कामं सोडली आणि जतच्या शिवारात कृष्णेचं पाणी जे आहे, म्हैसाळच्या योजनेचं पाणी कसं येईल यासाठी अथक दोन अडीच वर्ष प्रयत्न केले. वीस वर्ष योजना बंद पडली होती.
वीस वर्षे बंद पडलेली योजना त्या ठिकाणी कवठेमहांकाळ तालुक्यातील सगळे शेतकऱ्यांनी अडवलं होतं, काही कॉन्ट्रॅक्टरनी कामं बंद पाडली होती, सगळ्यांची सभा घेतली, शेतकऱ्यांचे पाय धरले. म्हैसाळची होता, म्हैसाळ दत्त सहावा टप्पा, आणि त्या दत्त शिवारात जे आहे दोन वर्षानंतर दोन हजार बारा साली ते पाणी त्या ठिकाणी आलं. आणि त्यानंतर डोरलीमध्ये मी पाणीपूजन केलं. ते पाणीपूजनाला गणपतआबा देशमुखांना मी बोलवलं, त्यांच्या हस्ते पाणीपूजन केलं. मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा देशमुख, महाराष्ट्र जवळपास आबा आबा पाटील होते, बरेचसे आमदार मंत्री सगळे होते, पण पाणीपूजन मात्र मी गणपतआबा देशमुखांच्या हस्ते केलं. आपल्याला माहित आहे गणपतआबा देशमुख सांगोल्याचे नऊ वेळा आमदार असते आमदार, तर मी त्यांच्या हस्ते पाणीपूजन का केलं? तर त्यांनी सांगितलं की मी पंचेचाळीस वर्ष फक्त पाणी परिषदा घेतल्या, पण पंचेचाळीस वर्षामध्ये मला सांगोल्यामध्ये पाणी आणता आलं नाही. तर मला म्हणले, प्रकाश तू या ठिकाणी चमत्कार घडवला, अवघ्या दोन अडीच वर्षामध्ये त्या दत्त शिवारामध्ये तू पाणी आणून दाखवलं आणि म्हणून तुला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. अशा म्हणून गणपत आबांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मला मिळाला. बघता बघता पाणी डोरलीपासून ते अगदी जत शहरापर्यंत त्या ठिकाणी मिळून जतपर्यंत दहा रुपये पाण्याचा हंडा त्यावेळी चालला होता, भाव पाणी नव्हतं प्यायला. आणि हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं हा जतचा पश्चिम भाग जो आहे तो पश्चिम भाग कृष्णामाईच्या पाण्यानं भिजवण्यामध्ये मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं यश आलं. आणि त्यामुळे या भागामध्ये ऊसाचे मळे फुलले, द्राक्षाच्या द्राक्षाच्या बागा फुलल्या, डाळिंबाच्या बागा फुलल्या. या ठिकाणी माझ्या आमदार येतो, माझ्यामध्ये बेळूरमध्ये जवळपास पंधरा बंधारे, सिमेंट बंधारे या ठिकाणी पंधरा बंधारे या गावासाठी मी दिलेले आहेत. पी एम पाटील जे सांगतील ते या गावामध्ये मी दिलेलं आहे. आणि म्हणून या गावाच्या विकासामध्ये जो काय माझा खारीचा वाटा आहे त्याच्यामध्ये पी एम पाटील साहेबांचा मी तेवढाच मोठा वाटा आहे. तर मी त्या माणसाला कधीच विसरू शकत नाही, त्यांच्या कुटुंबाला कधी विसर विसरू शकत नाही. कारण मला आठवते की जत पॅटर्न जो राबवला गेला याच्यामध्ये, जत पॅटर्न राबवला त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका पी एम पाटलांची होती की त्यांनी सबंध काँग्रेस बरखास्त केली, सबंध काँग्रेस बरखास्त केली. आणि माझ्यासोबत मी भाजपचा आमदार होतो, कमळाचे पट्टे घालून त्यांनी त्या ठिकाणी माझ्यासोबत प्रचार सुरुवात केली आणि बघता बघता सबंध काँग्रेस जी आहे ती माझ्यासोबत उभा केली आणि एकवीस दिवसामध्ये विजय त्या ठिकाणी माझा शक्य झाला. पण त्याची उतराई म्हणून मी या जत तालुक्यामध्ये या म्हैसाळ योजनेचं पाणी आणून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न केला. आज मी प्रत्येक गावामध्ये, मी आता डफळापूर गटात गेलो, मी शेगाव गटामध्ये गेलो, आज जरीपट्टी प्रत्येक त्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी मी विचारतो की आपल्या आता जमिनीचे भाव किती आहेत, आता इथं किती भाव आहेत बिळूरला, जमिनीचा भाव काय आता इथं?
किती? वीस लाखाच्या पुढे आहे. या ठिकाणी आता वीस लाखाच्या पुढे. मी आमदार होतो त्यावेळी या बिळूरमध्ये एक लाख रुपये भाव होता बिळूरमध्ये, आता वीस लाख रुपये भाव आहे. आज डोरली बिवले भागात, डोरली अंगठे भागात आज तिथे अकरा लाख आहे, कुठे पंधरा लाख आहे. म्हणजे ज्याचं दहा एकराचं शेत आहे तो शेतकरी कोट्यानी झाला. त्याच्यामुळे झाला. मी काय कोणाला कोटीवर दिली नाही, मी फक्त पाणी आणलं आणि कृष्णामाईचं पाणी आणून ती जमीन त्या ठिकाणी शांत केली आणि ती शांत झालेल्या जमिनीत त्या ठिकाणी ऊसाचे मुळे फुलले, द्राक्षाचे मुळे फुलले आणि त्याच्यामुळे जमिनीला भाव आला आणि हा शेतकरी कोट्यानी त्या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी पाणी गेलं नाही, त्या ठिकाणी डोंगरावर पाणी जात नव्हतं, तर त्या ठिकाणी मी पवनचक्क्या आणल्या, जवळपास एक हजार पवनचक्क्या त्या ठिकाणी माझ्या काळात त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्या पवनचक्क्याचा मालक सुजलॉन कंपनीचा मालक दिल्लीमध्ये होता. मी दिल्लीमध्ये जाऊन त्याला सांगितलं की आमच्या जतमध्ये, बाकी सातारा भागात तिकडे पवनचक्की आहेत, कवठेमहांकाळ भागामध्ये, पण जतमधल्या वाऱ्याचा जो वेग आहे तो जास्त आहे सगळ्यांपेक्षा. हे दाखले मी त्यांना सादर केले आणि तेव्हा कुठे त्यांनी मान्य केलं की जतमध्ये आम्ही पवनचक्की आणू. त्या काळामध्ये माड आल्याच्या जमिनीला पाच पाच लाख रुपये भाव जो आहे तो पवनचक्कीच्या माध्यमातून मी देण्याच्या कंपनीला भाग पडलं. दोन हजार पोरं कामाला लागली, जवळपास दोन हजार कोटी रुपये त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पवनचक्क्याच्या माध्यमातून आले. आज जरी पवनचक्क्या तिथे उभा असल्या तरी खालची जमीन मात्र जो आहे तो आमचा शेतकरी त्या ठिकाणी नांगरतोय, तोच शेतकरी ती जागा करतोय. म्हणजे अशा प्रकारे दुष्काळी भागात कसा विकास करायचा, काय विकास करायचा याचं बाळकडू मला शिवाजी बापू शेंडगे मिळालेलं आहे. त्यावेळी कवठे महांकाळला दुष्काळ हटवण्याचं काम शेंडगे बापूंनी केलं. त्यावेळी बंद पडलेली म्हैसाळ योजना त्या ठिकाणी सरकारला बॉन्ड काढायला भाग पडलं, पैसे नव्हते. मग बापूंनी सांगितले तुम्ही बॉन्ड काढा, म्हणजे आपण शेअर्स कसे गोळा करतो तसे या देशातून शेअर्स गोळा केले आणि ती म्हैसाळ योजना फंड फंड मिळवून दिला, तो तो त्या ठिकाणी चालू केला. साडेचारशे बंधारे, माझा अजूनही आवड आहे दोन्ही आमदारांना इथल्या की मी साडेचारशे बंधारे पाच वर्षामध्ये या जतच्या या सगळ्या दुष्काळी भागात दिले. तुम्ही किती दिले, तुम्ही या भागासाठी काय केलं याचा लेखाजोखा या जतच्या नागरिकांना त्यांनी द्यावा. एकीकडे माझा तुम्ही कामाचा हे बघा आणि एकीकडे दहा वर्षात ह्यांनी केलेलं काम. मी अनेक भागात विचारलो किंवा तुम्हाला मी एवढे नऊ बंधारे दिले, कुणाला दहा दिले, कुणाला पंधरा, ह्या आमदारांनी किती दिले? अनेक गावात सांगितलं की आमच्या गावात त्यानंतर तुम्ही आता गेलात त्यानंतर आमच्या गावात साधा दगड सुद्धा लागले नाही. ही अवस्था या या तालुक्यात झाली. आता ही लोकसभा आहे, ही लोकसभा निवडणूक मी इथं लढतोय. मी कुणाचा नातू, कुणाचा मुलगा, कुणाचा पंत म्हणून या ठिकाणी आलेलो नाहीये. तर या ठिकाणी मी जे कामाचा डोंगर या ठिकाणी उभा केला, जो कामाचा डोंगर उभा केलाय तो अनुभव गाठीशी घेऊन जे मॉडेल मी जत तालुक्यात राबवलं ते मॉडेल अख्ख्या सगळ्या सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी राबवू शकतो आणि ते विकासाचं मॉडेल घेऊन मी या निवडणुकीत उभा उभा राहिलेलो आहे. त्या ठिकाणी जतचा जो पूर्व भाग आहे त्या ठिकाणी पाण्याची योजना म्हैसाळ विस्तारित योजना मी सादर केली एक हजार आठशे कोटीची, तिथं सर्वेक्षण केलं, तिथं मॅपिंग केलं आणि सरकारकडे मंजुरी ठेवली. पण इथल्या या स्थानिक पुढाऱ्यांनी त्यांनी सांगितलं की एक एक हजार आठशे कोटी पासष्ट गावासाठी एक हजार आठशे कोटी कसे खर्च करणार आणि हे योजना काय व्यवहार्य नाहीये म्हणून बंद पाडली. आणि कर्नाटकच्या पाण्याचं मला माहिती आहे, कर्नाटकच्या पाण्याचं त्यांनी गाजर दाखवलं, तुळशी बोबलाद योजना, अमकी योजना, तमकी योजना, काय झालं गेल्या दहा वर्षामध्ये? आलं का कर्नाटकचं पाणी? आज आठ महिने झालं की जनता पूर्व भाग जो आहे तिथली जनता पाण्यासाठी टाव फोडत आहे. तिथला दुष्काळ मी म्हणत आहे हा म्हणून तिथं हुरकून निघत आहे. कुठल्याही नेत्याला याकडे बघायला सुद्धा वेळ नाही. तर पाणी होण्याची योजना मी रामपूरच्या डोंगरावरती टाकी बांधून अख्ख्या जतच्या सगळ्या गावामध्ये त्या ठिकाणी नळ पाणी पुरवठा घेऊन प्रत्येक घरामध्ये नळाची योजना मी सादर केली. म्हणजे आमचा शेतकरी सुद्धा जो आहे तो घरामध्ये शॉवर आंघोळ करा म्हणून ती योजना मी तयार केली होती. तर ती पण योजना मी हाणून पाडलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे मी जे काय विजन केलं जतचं ते सगळं हाणून पाडलेलं आहे. परंतु आता पुन्हा एकदा या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी या ठिकाणी उभा आहे. ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना मी केली, कशासाठी केली तर या महाराष्ट्रामध्ये ज्या पावणे चारशे गोरगरीब जमाती आहेत त्या ओबीसी मधल्या त्यांच्या मुलांचं भवितव्य जे आरक्षण जे आहे त्या आरक्षणावरती दिवसा ढवळ्या दरोडा टाकण्याचं पाप या महाराष्ट्रामध्ये झालं. त्या ठिकाणी आमदारांची घरं जाळण्यात आली, त्या ठिकाणी ओबीसीच्या कार्यकर्त्यांचे धाबे जाळण्यात आले, गाड्या फोडण्यात आल्या, ऑफिस जाळण्यात आली. त्या ठिकाणी नाभिक समाजाच्या एका कुटुंबावर तर गावामध्ये आमच्या विरोधात त्या मतदान का केलं म्हणून प्रस्थापिताने बायका मुला सकट सगळ्यांना बदलून काढलं आणि बरेचसे कुटुंब ती शहराकडे निघाली. इतका भयभीत झाला ओबीसी समाज, कुणी सुद्धा मस्ती द्यायला तयार नाहीये. पोलिसांच्या सर्व बंगले जाळले, पोलिसांच्या सर्व दगड फेकले, कुठे सर्व गाड्या फोडल्या, कुणी काही करू शकले नाही. या दहशतीतून या समाजाला बाहेर पडण्यासाठी प्रकाश शेंडगेला या पेटत्या रण रणरणत्या रणव्यामध्ये उडी टाकली आणि आव्हान दिलं की तुम्ही जर एक भुजबळ पाडाल आम्ही तुमचे एकशे सात प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये या ओबीसी क्रांतीची लाट सुरू झाली. महायर्गा मेळावा आम्ही घ्यायला सुरू केली. भुजबळ साहेबांना आम्ही आम्ही छातीचा कोट भुजबळ साहेबांसाठी केला. आमचे गायकवाड साहेब ते साहित्यिक आहेत, यांनी काय भाषा वापरली? अरे म्हणजे तुम्ही भुजबळांच्या नादाला लागाल तर आम्ही या ठिकाणी पळत्या डुकरांच्या मानगुटीवर आम्ही बुक्की मारून त्याला जागा काढणारे आम्ही आम्ही आहेत, आमच्या नादाला तुम्ही लाच करायचं नाही. टी पी मुंडे सर त्या ठिकाणी पंकजा मुंडेकडे मी गेलो, त्यांनी नाही म्हणून सांगितलं.
टीपी मुंडे सराकडे गेलो. अहो म्हटलं मुंडे सर, एक मुंडे आम्हाला आमच्यासोबत कोणतं पाहिजे या महाराष्ट्रामध्ये ही बहुजनांची तळवळ उभा करायची असेल या प्रस्तावितांच्या विरुद्ध एक मुंडे आमच्यासोबत पाहिजे. टीपी मुंडे सरांना बाहेर काढलं. त्या प्राध्यापक टीपी मुंडेंनी काय भाषा करावी, त्या प्राध्यापक टीपी मुंडे सरांनी त्यांनी सांगितलं की आम्ही ऊसतोड आहे, आम्ही ऊसतोडी जमात आहे, आमच्या नादी लागायचं नाही, आमच्या हातात दिवसा बी कोयता असतोय आणि रात्री बी आमच्या उशाला असतोय, म्हणजे आमचा नाद करायचं नाही, जर आमच्या अंगावर आलात तर स्वसंरक्षणासाठी आम्हाला त्याचा वापर करावा लागेल. अशा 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 ज्या आहेत त्या आम्ही सगळ्यांनी केलं. पडळकरला मी सोबत बोलवलं, जामकरला सोबत गेलं बोलवलं, त्या ठिकाणी राबू समाज नेते आले, भटके मुक्ताचे नेते आले, सगळ्यांनी एल्गार केला, लाखा लाखाच्या दोन दोन लाखाच्या सभा झाल्या. आणि त्याच्यामध्ये एक निर्णय झाला की या ओबीसीच्या या जमातीचं आरक्षण जे आहे त्या आरक्षणाचा सत्यानाश व्हावा म्हणून त्या ठिकाणी काही आमदार लोक मंत्रालयात गेले आणि मोठा टाळा घेऊन गेले. टाळा घेऊन त्यांनी मंत्रालयाला टाळा मारला आणि विचारलं कशासाठी मारला, तर ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा सत्यानाश करून एका प्रस्थापित समाजाला त्याच्यामध्ये घुसवण्यासाठी त्यांनी टाळा मारला. त्या ठिकाणी उस्मानाबादला जाऊन मी सांगितलं की या ठिकाणी आता तुम्ही या ओबीसीच्या भविष्याच्या मुलाबाळांच्या भविष्यात तुम्ही टाळा मारा गेलाय, तुमच्या राजकीय भविष्याला आता आम्ही टाळा मारल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही कसं निवडून येताय हे आम्ही जनता आम्ही पाहू. अशा प्रकारे उघड आव्हान दिलं त्या ठिकाणी. आणि म्हणून त्यावेळी असा निर्णय झाला की आता आपल्या ओबीसीचं मत जे आहे आता ह्या प्रस्तावितांना द्यायचं नाही, कारण आमच्या आम्ही ह्यांना निवडून दिलं, आम्ही खासदार केलं, आम्ही आमदार केलं, आणि हेनी आमच्या मुलाबाळांचं आयुष्य भविष्य उद्ध्वस्त करायचं, गोरगरिबांचं आरक्षण उद्ध्वस्त करायचं. त्यामुळं आता आपल्याला ह्यांना घरचा रस्ता दाखवण्याच्या गत्यंतर नाही. आता आपलं मत जे आहे ते आपलं मत आता ह्यांना देऊन आपलं भविष्य उद्ध्वस्त करायचं नाही. आपलं मत आता जे ओबीसीचं मत ओबीसीला हा हे धोरण जे आहे आपण महाराष्ट्रामध्ये घेतलं आणि आपलंच मत, आपलाच नेता, आपलं सरकार, आपलीच विधानसभा आणि आपलंच मंत्रालय हा या ठिकाणी निर्धार जो आहे तो करून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची क्रांती जी आहे त्या क्रांतीचं रणशिंग आम्ही फुंकलेलं आहे. आणि त्याच उद्विग्नतेतून मग आता तिकीट त्यांना पाडायचं, एकशे सात पाडायचे आहेत, आपल्याला एकशे सात निवडून आणायचे आहे, मग आपल्याला तिकीट कोण देणार? इकडे तिकीट हे इकडे बी तेच आणि तिकडे बी तेच, मग आपल्याला ह्या बहुजनांना तिकीट कोण देणार? म्हणून आम्ही सगळ्या निर्णय केला की आता ह्यांच्या दारात आपण तिकीटला सुद्धा जायचं नाही, आपला स्वतंत्र पक्ष आपण काढायचा, तिकिटाची फॅक्टरी आपणच काढायची. जर आपल्या एखाद्या पोराला जर जिल्हा परिषद पाहिजे असेल तर तिकीटला ह्यांच्या दारात जायची आवश्यकता नाही. याच्या धडधडीत पंचायत समिती तिकडे घ्या, जिल्हा परिषद तिकडे घ्या, ग्रामपंचायत तिकडे घ्या, आमदारकीची घ्या, खासदारकीची घ्या. आता हा बहुजनांचा पक्ष जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेला आहे. जी क्रांती युपी बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये झाली, अखिलेशचे वडील मुलायमसिंग यादवने घडवली, बिहारमध्ये लालू प्रसाद यादवनं घडवली, दक्षिणेमध्ये पेरियारनं घडवली. ती सामाजिक न्यायाची क्रांती जी आहे, ती राजकीय क्रांती जी आहे ती महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. आमच्या पक्षाच्या वतीनं सोळा सोळा खासदार आम्ही उभा केलेले आहेत. ही लोकसभा तर फक्त ट्रेलर आहे. आता ही विधानसभा जी आहे ही विधानसभा खरा पिक्चर तर विधानसभा आहे. त्यामुळे आता आम्ही नारा देणार आहे, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट भी हमारा राज भी हमारा. आमचाच मतदार, आमचाच उमेदवार, आमचाच आमदार आणि आमचाच खासदार. ही ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आता निघालेलो आहे. ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजनांचं सरकार, ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजनांचं सरकार या निश्चयाने आम्ही आता निघालेलो आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहील, या सांगलीमध्ये सांगलीमध्ये आपण मी निवडणूक कुठं मी मगाशी सांगितलंय, मी कुणाचा मुलगा म्हणून आलेलो नाहीये. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये या दुष्काळी भागाकडे पाहायला सुद्धा कोणा वेळ नाहीये. या ठिकाणी सांगली भकास झालेली आहे. या ठिकाणी या ठिकाणी सांगली आपल्याला माहित नसेल, आपल्या मराठमोळीला माहित आहे की आपल्या शेतात हळद येते, हळद ती हळद जी आहे ते आपण इतके वर्षानुवर्ष आपण सांगली मार्केटमध्ये पाठवत होतो. मी चौकशी केली, मी सातारला उमेदवार उभा केलाय. त्या सातारच्या उमेदवाराला मी विचारलं की बाबा तू करतो काय? ते सांगितलं की मी हळदीचा व्यापारी आहे. तू कसा हळदीचा व्यापारी? हळद आमच्या सांगलीत आहे म्हणलं. नाही नाही म्हणलं, सांगलीच्या हळद वेळेस नाही तर बंद पडायला लागले म्हणतात. अख्ख्या देशामध्ये सगळ्यात मोठं मार्केट हळदीचं हे सांगलीमध्ये होतं. आज त्याची वाट लागली आहे.
कोण हलाल तरी कोण गेलं?
ते म्हणजे मी वीस हजार किलो हळद रोज दळतो, वीस हजार किलो हळद रोज दळतो आणि वीस हजार किलो विकतो सुद्धा. त्यामुळे आता सांगलीमध्ये काय हळदीचं मार्केट राहिलेलं नाहीये. ते वाईमध्ये गेले, ते दक्षिणेत गेले, ते हिंगोलीला गेलेलं आहे. त्यामुळे सांगलीचं मार्केट गेलेलं आहे. तुम्ही एमआयडीसी बघा, या ठिकाणी ज्या एमआयडीसी आहेत त्या एमआयडीसीचा जर आपण सवाष्ण येत आहेत, अतिशय अतिशय शुभ असते की पाण्याच्या भरलेल्या घागर सवाष्णी सुवासणी आपल्या समोरून जात आहेत. हा एक शुभयोग आहे, हा एक मंगलयोग आहे. मी सगळ्या माता भगिनींना मी वंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो की आमच्या समोरून ही पालखी बसवेश्वर बसवेश्वराची पालखी जी आहे ती पालखी देवीची पालखी या ठिकाणी आमच्या समोरून जात आहे. त्यामुळे सगळ्या माता भगिनींचा मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.
मी एक मिनिट जरा पालखीचा भंडारा आहे. तर अशा प्रकारे या सांगलीचं वसंतदादा पाटलांच्या नावानं सांगली ओळखली जाते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. उभ्या महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते सांगलीतून चालायचं. आता काय परिस्थिती आहे सांगलीची? त्या धंदानी त्यांच्या संस्था वाचवण्याशिवाय दुसरा काय धंदा राहिलेला नाही. खासदारकी लढायची, त्यानंतर आमदारकी आली, त्यानंतर कारखान्याची निवडणूक, त्यानंतर पंचायत समिती निवडणूक, जिल्हा परिषद, अशा पाच वर्षामध्ये फक्त निवडणुकाच लढायच्या आणि जनतेकडे बघायला ह्यांना वेळ नाहीये. आज सांगलीची एमआयडीसी आहे, कुपवाड एमआयडीसी ऐंशी टक्के बंद पडलेली आहे, ऐंशी टक्के कारखाने बंद आहेत, त्या ठिकाणी वीस टक्के चालू आहे. आपली जतची एमआयडीसी बघा, ऐंशी टक्के बंद पडलेली आहे. त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी पळूसला गेलो, मी त्या ठिकाणी आटपाडीला गेलो, सगळ्या एमआयडीसी सगळी बोंबा बोंब आहे. आज या ठिकाणी उद्योगधंदे नाहीयेत, सांगली शहर बकास झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी एखादा ग्रॅज्युएट मुलगा झाला तर त्याला नोकरी मागायला जायला सुद्धा या जिल्ह्यामध्ये एकही जागा शिल्लक राहिलेली नाही. या प्रस्तावनाने ठेवली नाही. तुम्ही मला खासदार केल्यानंतर या जिल्ह्यामध्ये एक दहा हजार कोटीचा प्रकल्प हा प्रकाश शेंडगे आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि दहा पंधरा हजार मुलांना या ठिकाणी रोजगार देण्याचा एक विजन त्या ठिकाणी मी ठेवत आहे. सांगली काय झाले सांगली आता आहे तशीच आहे. गेल्या वीस वर्ष बघा सांगलीला काय झाले. यानं त्याला पाडायचं, हे म्हणते माझं घराणं मोठं, ते म्हणते माझं घराणं मोठं. आणि आता शेतकऱ्यांनी काय करायचं? सगळ्या सगळ्या संस्था बंद पडल्या. हे वसंतदादांचं वैभव जे आहे ते वैभव एक तर बंद पडलेलं आहे, सगळे कारखाने बंद पडलेले आहेत. त्या ठिकाणी कवठे महांकाळचा कारखाना बंद, तासगावचा बंद, आटपाडीचा बंद, हा बंद, तो बंद, तुमचा मका कारखाना बंद. त्यांनी उभा केलेली सगळी वैभव जी आहेत ती वैभव बँक बंद, सगळं बंद. ह्या वसंतदादांनी उभा केलेलं वैभव जे आहे त्या वैभवाचा सत्यानाश करण्याचा कार्यक्रम गेल्या पंचवीस वर्षामध्ये या महा या सांगलीमध्ये झालेला आहे. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की आपण मला खासदार म्हणून निवडून दिलात ते वसंतदादांनी उभा केलेलं एकूण एक ह्या शेतकऱ्यांसाठी पवित्र मंदिर विकास होत आहे, ते प्रत्येक मंदिराचा टाळा उघडण्याचं काम प्रकाश शेंडगे करेल आणि या सगळ्या संस्था चालू केल्याशिवाय ही स्वस्त बसणार नाही असा शब्द या ठिकाणी मी देतो. पुन्हा एकदा आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन की सांगलीचा तुम्ही खासदार या ठिकाणी ओबीसीचा पाठवा. या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये चार आमदार ओबीसीचे केल्याशिवाय मी राहणार नाही असाही शब्द या ठिकाणी देतो. कुठले चार आमदार? एक तर दत्त आमदार या ठिकाणी ओबीसी त्या ठिकाणी आपण निवडून देऊ शकता, कवठे महांकाळचा आमदार ओबीसी निवडून येऊ शकतो, त्या ठिकाणी खानापूर आटपाडीचा आमदार तो सुद्धा ओबीसीचा आमदार या ठिकाणी येऊ शकतो आणि चौथा आमदार सांगली शहराचा त्या ठिकाणी सुद्धा चौथा आमदार ओबीसीचा होऊ शकतो. त्यामुळे एक खासदार तुम्ही निवडून द्या, त्या ठिकाणी चार आमदार तुम्हाला फ्रीमध्ये मी या ठिकाणी देण्याचं आश्वासन देतो.
तुम्ही ऐकला असेल शर्टावर शर्ट फ्री, एक पॅन्ट विकत घेतली की पॅन्टवर पॅन्ट फ्री, एका ह्याच्यावर दोन शर्ट फ्री. तसं एक खासदार तुम्ही द्या या ओबीसी चळवळीला आणि चार आमदार मी या ठिकाणी आपल्यासाठी मी चार आमदार देण्यास तयार आहे. त्यामुळं ह्या सांगली जिल्ह्याची राजकीय क्रांती जी आहे, राजकीय गणित बिघडवणारी ही ही निवडणूक आहे. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातली ओबीसी चळवळ जी आहे, आरक्षणाची चळवळ आता आम्ही मतपेटीतून आम्ही लढत आहे. त्यामुळे मतपेटी या ठिकाणी आपण ओबीसी सात टक्के आहोत, हे फक्त आठ दहा टक्केच आहे. त्यामुळं आपल्यासोबत मागासवर्गीयांना आपण सोबत घेतलं, त्या ठिकाणी मुस्लिमांना आपण सोबत घेतलं, आपण ऐंशी टक्के आपण पोहोचतोय. त्यामुळं आपली ही जी निवडणूक आहे तीन तीन प्रस्तावित त्या ठिकाणी समोर आहे आणि एकटा ओबीसी त्या ठिकाणी समोर आहे. आपलं प्रचंड मोठं मतदान आहे. त्या ठिकाणी ईव्हीएम मध्ये इतकी साधी सोपी लढाई आपल्याला बाबासाहेब आंबेडकर दिलेली आहे. ती लढाई इतकी वर्ष आपण लढलोच नाही आणि म्हणून ती लढाई आता आपण लढायला पाहिजे. या लढाईची सुरुवात जी आहे ती या महाराष्ट्रातील बहुजनांची लढाई सुरुवात ही सांगलीमधून होत आहे. माझी विनंती आहे की एवढी साधी सोपी लढाई म्हणजे काय लढाई आहे, फक्त मतदान केंद्रात जायचं आहे आणि त्या ईव्हीएम मध्ये फटाफटा बटन दाबायचे आहे आणि आपला राजा आपल्या मतपेटीतून बाहेर काढायचे आहे. इतकी साधी सोपी लढाई जी आहे ती लढाई आपल्या बाबासाहेब आंबेडकर दिलेली आहे, ती लढाई आपण लढूया आणि या ठिकाणी भविष्यातलं या ठिकाणी सांगली जिल्ह्याचं राजकारण त्या आपल्या बहुजनांच्या पोरांच्या हातात देऊया. मला स्वतःसाठी खासदारकी नको आहे. मी या ठिकाणी वाक्षी दादाला सुद्धा म्हणलो होतो, वाक्षी कुठे आहेत याला बोल, याला विनंती केली होती मी की तुम्ही सांगलीचा खासदारकी लढा आणि मी तुम्हाला मदत करतो. पण सगळ्यांनी सांगितलं या ठिकाणी धनंजयांच्या प्रस्तावितांच्या विरुद्ध लढायचे असेल तर आता तुमच्यासारखा भीमाचा पराक्रम केलेला माणूस या ठिकाणी पाहिजे. आणि म्हणून माझी उमेदवारी या सांगलीच्या जनतेने मला मागून घेतलेलं आहे. मी म्हणून आणखी कोणी असेल तर बघा, आपण त्याला त्याला हे करू, त्याला मदत करू. पण सगळ्यांनी सांगितलं या ठिकाणी सांगलीमध्ये जर या ठिकाणी खासदार म्हणून निवडून यायचं असेल तर प्रकाशआण्णा शेंडगे तुमच्यासारखा या ठिकाणी अनुभव असलेला, वारसा असलेला, कारण शेंडगे बापूंचा वारसा आम्ही सांगतो. शेंडगे बापूंनी धनगर समाजाला एसटीचं आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि एका फार मोठ्या समाजाला एसटीचं आरक्षण देणार आमचं घर आहे. या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी या ठिकाणी जरांगेनं जे काय वादळ त्या ठिकाणी महाराष्ट्रात उभा केलं त्या वादळाला आव्हान देण्याचं काम या शेंडगेने केलेलं आहे. आणि म्हणून कसल्याही संकटाला न घाबरता पेटत्या वणव्यामध्ये स्वतःला झोकून देण्याची दिलेल्या छातीचा या महाराष्ट्रामध्ये ओबीसी कोण असेल तर तो प्रकाश शेंडगे आहे. म्हणून या ठिकाणी तुम्ही मला खासदार पाठवा, तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते या ठिकाणी सांगलीमध्ये आणून सांगली पुन्हा सांगलीचा झेंडा उभा महाराष्ट्रात फडकवल्याशिवाय राहणार नाही, एवढे या ठिकाणी बोलतो. सात तारखेला या ठिकाणी निवडणूक आहे. माझं.